यानंतर एक breaking news पाहणार आहोत. छत्रपती संभाजीनगरच्या चाळीसगाव घाटामध्ये दरड कोसळली आहे. दरड कोसळून वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. रात्री 9च्या सुमारास या ठिकाणी दरड कोसळली होती. छत्रपती संभाजीनगर जळगावला जोडणारा हा रस्ता पूर्णतः बंद झाला आहे. तर घटनास्थळी महामार्ग पोलीस देखील दाखल झालेत. सध्या दरड काढण्यासाठी प्रशासनाकडून युद्ध पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. रात्री 9:15च्या सुमारास या ठिकाणी दरड कोसळली होती. दरड कोसळल्यानं संपूर्ण वाहतूक बंद झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जळगाव प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना पर्यायी मार्गाचा वापर करावा लागतोय. छत्रपती संभाजीनगरच्या चाळीसगाव घाटामध्ये दरड कोसळली आहे. दरड कोसळून या ठिकाणची वाहतूक पूर्णतः बंद झाली आहे. तर रात्री 9च्या सुमारास या ठिकाणी दरड कोसळल्याचं कळतंय. छत्रपती संभाजीनगरपासून जळगावला जोडणारा रस्ता त्यामुळे आता बंद झालाय. तर घटनास्थळी काल रात्रीच महामार्ग पोलीस दाखल झालेत आणि त्यांच्याकडून दरड बाजूला करण्याचं काम केलं जात आहे. प्रशासनाकडून सध्या युद्ध पातळीवर प्रयत्न केले जात आहेत. मोठ्या प्रमाणात दगड असल्यानं हे दगड बाजूला करत असतानाच काहीसे अडथळे देखील येत आहेत. मात्र प्रशासनाकडून सध्या दरड बाजूला हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मोहसिन आहेत आपल्यासोबत. मोहसिन, ही काल दरड कोसळली होती, सध्या काय अपडेट करतात? दरड बाजूला करण्यात यश आलंय का?
वर्षा, आपण जर बघितलं तर काल आणि परवा 2 दिवस सलग छत्रपती संभाजीनगरमध्ये जोरदार पाऊस आपल्याला कोसळताना पाहायला मिळतोय आणि त्यातच जे आहे तर संभाजीनगर आणि जळगावला जोडणाऱ्या चाळीसगाव घाटात ही दरड कोसळलेली आहे. रात्री 9:15च्या सुमारास ही दरड कोसळली होती आणि त्यानंतर जे आहे तर जळगाव आणि संभाजीनगरला जी वाहतूक आहे ती पूर्णपणे ठप्प झाली होती या घाटातील. त्यामुळे पर्यायी मार्ग जे आहे तर शिवूर मार्गे वाहतूक वळवण्यात आलेली आहे. मात्र ज्या पद्धतीने शिवूर मार्ग हा छोटा असल्यामुळे वाहतूक कोंडी होण्याची शक्यता आहे, त्यामुळे प्रशासनाकडून ही दरड काढण्याचं काम रात्रीपासून सुरू होतं. आत्ता काही वेळापूर्वी जी आहे तर ही दरडचा काही भाग बाजूला करण्यात आलेला आहे आणि एका बाजूने ही वाहतूक आता सुरळीतपणे सुरू करण्याचा प्रयत्न जे आहे तर पोलीस प्रशासनाकडून करण्यात येत असल्याची माहिती मिळत आहे. एकंदरीत जळगाव आणि संभाजीनगरसाठी हा महत्त्वाचा मार्ग समजला जातो. मात्र ही दरड कोसळल्यापासून रात्रीपासून जी आहे तर वाहतूक पूर्णपणे बंद होती. आता ही वाहतूक पूर्णपणे सुरळीत करण्यासाठी वाहतूक पोलिसांकडून शर्थीचे प्रयत्न केले जात आहे. वर्षा,
निश्चितच मोहसिन, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.